नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उभे आहोत नायगाव या ठिकाणी श्रीयुत विकास कड साहेबांच्या सीताफळाच्या बागेवरती. तुम्ही पाहू शकता, खूप प्रचंड प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आपण सेटिंग झालेली आहे आपली. खूप चांगलं फळ ह्या ठिकाणी डेव्हलप झालं आहे. ही आता सध्या फक्त आणि फक्त अडीचच महिन्याची बाग असून ही ह्या पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता, एका झाडावरती कमीत कमी 100 व जास्तीत जास्त 150 फळं आपल्या ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पाहू शकता, खूप चांगली ह्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतो आहे. आणि ही बाग आपण 40% सेंद्रिय, 40% जैविक आणि 20% केमिकल, म्हणजे ज्या ठिकाणी फवारण्या बाहेरच्या लागतील त्या ठिकाणी केमिकल, अशा प्रकारे आपण या बागेचे नियोजन केलेलं आपल्याला दिसतंय. पहा, खूप सुंदर, खूपच सुंदर बाग आहे. या बागेची कॅनॉपी, शायनिंग हेही खूप सुंदर आहे. बागेमध्ये स्वच्छता ही खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी किती स्वच्छ ह्या ठिकाणी आपली बाग आहे. तरी आपल्याला जर संपर्क साधायचा असेल त्या जैविक व सेंद्रियच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी खूप अशी सुंदर बाग तयार करतो. माझं नाव डॉक्टर संजय वाघमारे. माझ्याशी संपर्क करण्यासाठी माझा नंबर आहे 9860962159. धन्यवाद.